आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
साखर हंगामासाठी कारखान्यामध्ये लगबग, ऊस तोडणीला सुरुवात. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी. साखर गळीत हंगामाच्या प्रारंभाची चाहूल लागताच जिल्ह्यातील साखर कारखान्यामध्ये लगबग वाढली आहे. हवामानाच्या प्रतिकूलतेमुळे हंगाम थोडा उशीर सुरू होत असला तरी कारखान्याची तयारी वेगात सुरू केली आहे. तरी कारखान्याने तयारी वेगात सुरू केली आहे. मराठवाडा, विदर्भ, खानदेश, कोकण, कर्नाटक आणि मध्य प्रदेशातून ऊसतोड मजूर टोळ्या दाखल होत असून त्यांच्या निवास व भोजनाची सोय कारखान्याकडून केली जात आहे. खरीप हंगाम संपताच लाखो कामगार लेकरबाळासह 6 महिन्याच्या उपजीविकेसाठी ऊस तोडणीसाठी स्थलांतर होत आहेत. कारखान्याची यंत्रसामग्रीची तपासणी पूर्ण केली असून काहींनी कार्यक्षमतेपेक्षा आधुनिक तंत्रज्ञान आणि GPS tracking प्रणालीचा अवलंब केला आहे. यामुळे ऊस तोडणी, वाहतूक व गाळप प्रक्रियेत पारदर्शकता वाढणार आहे. दर निश्चितीबाबत चर्चा सुरू असली तरी बहुतेक कारखाने गेल्या वर्षीप्रमाणे दर देण्यास तयार आहेत. शेतकरी व मजूर दोघांनाही आगामी हंगाम यशस्वी आणि कार्यक्षम होईल अशी अपेक्षा आहे.